हळूहळू मोठा होतोय, वाड्याच्या बाहेर निघाला आणि बलराम दादा आणि कृष्ण दोघंही खेळतात. नंदबाबाच्या वाड्यापासून थोड्याच अंतरावर जे वृंदावनला गेलेत, जे गोकुळाला गेलेत, जे नंदगाव ज्यांनी पाहिले त्यांना हे ठिकाणं माहीत असतील कदाचित. नंदबाबाच्या वाड्यापासून थोड्याच अंतरावर एक ब्रह्मांड घाट नावाचं ठिकाण आहे, यमुनेच्या काठावर ब्रह्मांड घाट, बरोबर. त्या ब्रह्मांड घाटाजवळ एके दिवशी बलराम दादा आणि कृष्ण खेळत आहेत. खेळत असताना तिथली माती उचलली आणि माती कृष्णानं खाल्ली. कृष्णानं माती खाल्ली. लहान लेकरं माती खातात नाही? लहान लेकरं तर खातातच खातात, चांगल्या कळत्या शहाण्या महिला मंडळी सुद्धा माती खातात, बरोबर. एका दिवशी डॉक्टर साहेबाच्या इथं बसलो होतो, जवळेकर साहेबाच्या इथं. आता चांगली ओळख आहे बाबापासून. या महाराज, आता या महाराज म्हणतात, पहिले ए मधुकर म्हणायचे, आता या महाराज म्हणतात जवळेकर साहेब. आणि तिथं एक पेशंट आला, ते नवरा बायकोचं गारहाणं करू लागला, म्हणला लई मातीच खायली हो. मग ते पेशंट निघून गेला, गोळ्या औषध दिल्या डॉक्टरनं. मग मी म्हणलं होय डॉक्टर साहेब, हे बायका माती का खातात? ज्ञानात माती पडल्यावर माती नाही खाणार तर काय खाणार? तुम्हाला माहित आहे डॉक्टर साहेबाचं बोलणं सगळ्याचं, कोणी ओळखत नाही त्याला, असं थोडंच आहे. ज्ञानात माती पडल्यावर माती खातात. तसं लहान लेकरं सुद्धा माती खातात, त्याच्या मागं कारण असते. तुम्ही त्याला काही कृष्ण समजू नका तुमच्या लेकराला, हा त्याला कॅल्शियमची कमी आहे, गोळ्या चालू करा कॅल्शियमच्या. कृष्णानं माती खाल्ली आणि बलराम दादा म्हणला, किसन्या अरे माती खातो का? म्हणला खाऊ दे ना, फार गोड लागायली. यमुनेची माती आजही तिथं गेल्यावर आपले लोक सुद्धा माती खातात. पण ती माती माय आज एवढी ती यमुनेची जी माती होती पहिली पवित्र होती, पण आज जी यमुना आहे एवढी दूषित करून टाकली या लोकांनी. आज दिल्लीच्या यमुनेची एवढी अवस्था आहे, त्या दिल्लीच्या यमुनेमध्ये तिथं छटपूजा म्हणून एक कार्यक्रम असतो, तिकडे एक सण असतो, तिथं दोन दोन फुटाचा फेसाचा थर चढलाय त्या यमुनेवर, एवढी अपवित्र आणि घाण करून टाकली ती यमुना. आज त्या पाण्याचा वास यायला लागलाय, आंघोळ सुद्धा करू वाटेना त्या, त्या पाण्यामध्ये, एवढी घाण करून टाकली यमुना. आणि एक ते खोकलणारा नेता होता, आ, गळ्यात मफलर गुंडाळायचा, मी यमुना शुद्ध करतो, त्याचं नाव सुद्धा घेऊन आहे खुजलीवाल, हा केजरीवाल, हा मी यमुना शुद्ध करतो. काहीच नाही, दहा वर्षामध्ये त्यांना राजकारण केलं आणि आता घरी बसलं. ती यमुना पवित्र असणारी कृष्णाची साक्ष देते माय, आज तुम्ही आम्हीच ती घाण करून टाकली. हा ती माती तिथली खाल्ली आणि बलराम दादा म्हणला किसन्या खाऊ नको, म्हणला मी खाणार, म्हणला मी आईला जाऊन सांगतो. धावत गेला बलराम दादा आणि तिथं सांगितलं यशोदेला, आई किसन्यानं माती खाली. काठी घेतली यशोदेनं, छडी घेतली हातामध्ये आणि पळत गेली, कान धरला कृष्णाचा. ऐका काय भाग्य असेल त्या यशोदेचं, जगाच्या बापाचा कान धरते ती.
यशोदेचं भाग्य किती जन्माचं पुण्य असेल तिचं, तिचं किती अनंत जन्मीचं पुण्य, म्हणून जगाच्या बापाचा कान धरला तिनं कृष्णाचा. किसन्या माती खाल्ली का? कृष्ण काय म्हणला? नाही. बलिराम दादा खोट बोलतो, खोट बोलतो बलिराम दादा,
बळीराम दादा खोट बोलतो, खोट बोलतो बळीराम दादा.
घेतो तो भांडा माझावरी. आई ग आई, नाही खाल्ली मी माती, नाही ग आई, नाही खाल्ली मी माती, नाही ग आई, नाही खाल्ली मी माती.
नाही खाल्ली
टाळी टाळी.
नाही खाल्ली आई नाही खाल्ली.
बळीराम दादा खोट बोलतो, खोट बोलतो बळीराम दादा,
बळीराम दादा खोट बोलतो, खोट बोलतो बळीराम
ए बळीराम दादा खोट बोलतो, खोट बोलतो बळीराम दादा,
दादा खोट बोलतो, खोट बोलतो बळीराम दादा.
हे घेतो तो भांडा माझावरी. नाही ग आई, नाही खाल्ली मी माती, नाही ग आई, नाही खाल्ली मी माती.
नाही खाल्ली
बळीराम दादा खोट बोलतो, घेतो कुभांड मजवरी. माझ्या विरोधात तुला काहीतरी ते भडकून द्यायला आई, मी नाही खाल्ली ग माती. पण कान धरलेला होता, कान यशोदेच्या हातात, चला आकर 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 म्हणलं की त्यानं तोंड उघडलं. पण तोंड उघडल्यावर त्याला वाटलं एकदा झलक दाखवाच आपल्या आईला. हा, तोंड उघडल्याबरोबर अनंत ब्रह्मांडे जयाचे उदरी तो हा बालक नंदाघरी. कृष्णाचं चरित्र वर्णन करताना साधू संतांनी सांगितलं, ज्याच्या पोटामध्ये असे अनेक ब्रह्मांड आहेत, ही आपली पृथ्वी एकटीच, या पृथ्वीसारखे नऊ ग्रह या सूर्यमालेमध्ये, आणि आपल्याला डोळ्याने दिसणारे तारे हे फक्त एका ब्रह्मांडामधले झाले. असे अनंत ब्रह्मांड ज्याच्या पोटामध्ये सामावलेले आहेत, तोच कृष्ण होता तो. त्याला वाटलं आईला एकदा ओळख दाखवावंच आपली खरी, म्हणून तोंडामध्ये ब्रह्मांड दर्शन घडवलं. तोंडामध्ये ब्रह्मांड दर्शन पाहिल्यावर यशोदेला चक्करच आली, चक्कर. हा कोणही आहे हे तेजस्वी बालक आपलं पोरग. त्यावेळेला कृष्णाला वाटलं, माझ्या आईला जर माझी खरी ओळख पटली, माझ्या आईला जर खरी ओळख पटली, मी कृष्ण नाही मी देव आहे, तर आई माझी पूजा करेल देव्हाऱ्यावर बसून. आई मला मुलगा मानणार नाही, माझी पूजा करेल. मला आई पाहिजे, मला भक्त नाही पाहिजे. कृष्णाला काय काय वाटलं, मला आई पाहिजे, माझी पूजा करणारी माझी भक्त नाही पाहिजे. म्हणून ती माया आवरून घेतली आणि जे दाखवलं होतं यशोदेला ते डोक्यातलं सगळं मिटवून टाकलं. हा, मला जीव लावणारी आई पाहिजे. तिथून आले आणि आता.